आता आई लावतो ये साईडला. हा लागला लागला, ये याला ये याला याला ये याला ये याला ये ये साईडवर. उद्या वाजू ना आता. पहा पहा. हा लाव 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 लाव. आता बघ कशा लागल्या परफेक्ट. अरे वा, तेव्हा अर्धीच जळली अर्धीच जळली. ठेव तिथे, त्याच्यावरती ठेव. हा लागला. हा थोडासा मग त्याला. हा हा. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर आता उठल्या सकाळचं तरी पण अकरा वाजायला लागलं, जाम टाईम झाले, बराच टाईम झाला. जायचा नगरपालिकेचे दवाखान्यात बाबूला घेऊन जायचा आपल्या शास्त्री नगरला. त्याचे पहिले काम आपली इको जो आपण पाय ठेवून जो चढतो तो तुटलेला, त्यासाठी बरं पहिले एल्डिंग मारून येतात, दोन तीन टाकं मारायचं ते मरता आणि लगेच घरा येतात. चला पहिले दर्शन करू आणि ईशा जायला निघू. या दर्शन करा. चला जायला निघू पटापट, टाईम नाही तेवढा. चल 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 चला या पोहोचलो गॅरेजमध्ये, मुन्ना भाईच्या गॅरेजमध्ये पोहोचलेलो. तर पटापट आपली कामं करून जाऊ, जास्ती काम नाही, थोडासाच काम आहे. तर लवकर पटदिशी दोन टाकं मारेल आणि काम ओके करून टाकेल. चला या.
तेरे पास नहीं?
दादा सिलेंडर मारना पड़ेगा.
काय नाही होणार
किधर लगेगा?
नाव तुझा आईला.
तेरे बाजू तो गिरी वाला
हा शिवा, अरे ना आतारली हो, चल ना.
ना तो इथे गिरीला मारीन ना.
तो तुमचा तो गावाला तो चांगला चॅनलच्या बाजूला दोन टाका तुम्हाला.
मुन्ना भाईच्या गॅरेजमध्ये गेलतो, तो बोलता मायराम बोलता मशीन नाही आहे. तो बोलतो बोलतो दुसरीकडे बोलतो ट्राय करा बोलता. तर आता आले आपले कोलेगाव नाक्यावर येल्या. तर आता इथं भाऊ काम होतं का नाही, नाही झाला तर मला की डायरेक्ट आतारलेला जायला लागेल. त्या शेट गेले इचरायला, फक्त दोन तीन टाकं मारायचं आहेत. आता भाऊ क होत आहे. अश्विनी मोटर्समध्ये आल्या, कारण की आपल्या नाक्यावर काम नाही झाला. ते बोललं आमच्या जो सामान पाहिजे याला उचला, बोलतो जॅक लागेल. जॅक बोलतो नाही, तुम्ही बोलतो दुसरीकडे नाही. तर आता आल्या अश्विनी मोटर्समध्ये आल्या, तर इथं काम आपला झालेला. अवघ्या पाच मिनिटाचं काम आहे, जास्ती काम नाही, पाचच मिनिटाचं काम आहे म्हणून. तो बोलतो याला यो खाली येईल बघा, ईशा एल्डिंग तुटली, त्याला असा उचलून बांधायचा, तो कसा येणार नाही जॅक शिव, त्याच्यामुळे जॅकने उचलतील तेव्हा तो वरती येऊन एल्डिंग वरती. चला आता पटापट काम करून लगेच जायला निघू. हा. जुन्या गाड्या येतात आणि नवीन गाड्या ईशा बनून जातात. ही एक हिला कलर मारायची बाकी असं नाही बघा, आखी हिला एकदम या केलेली आहे, जेणेकरून हिला कलर मारायची गाडी एकदम नवीन दिसन. पासिंग करायची असते ना, पासिंगला गाडी एकदम नवी दिसली पाहिजे, तेव्हा ती गाडीची पासिंग होत, नाही तर गाड्यांची पासिंग होत नाही. हे बघा जाकनला याचाच काम आहे.
चला आलो घरा. तर आता जायला निघता. कुठं जायचं आपल्याला? दवाखान्यामध्ये. बाबा या झोपला दा, त्याला झोपणशात उठून चालवले. चला जायला नाही, वापस लाव. तर काही जो आमचा सरकारी दवाखाना, सर्व सोयी सुविधा इथं तुम्हाला भेटेल. स्टॅम्प मारायला लागल्या. हे बघा, ह्यो आमचा सरकारी दवाखाना. चला चाललो आता पहिले मजल्यावर. तिथं सोयी सुविधा आहे, लिफ्ट पण आहे, पण आपल्या पहिले मजल्यावर जायचं त्याच्या मुला नको बरं ते पेशंट जातील. इकडे बघ, ए बाबू इकडे बघ. हा आता कसं एकदम भारी दिसतं. आणि रक्तपेढी पाहिजे असेल, म्हणजे रक्त कोणाला चढवायचं असेल तर ब्लड बँक दुसऱ्या मजल्यावर. हे बघा वरती आहे. चला आता काही बघा, आवरे वर्ष मी दवाखान्यात येतो, पण मी ते साईडून जातो म्हणून मला काही माहीत नाही. तर या साईडला पायऱ्या. आता इथं दवाखाना होता म्हणून इकडून उतारलो तर लगेच पायऱ्यांवर लक्ष गेला. तर काय किती कसं कामाला असं विचार करा. चला पायऱ्यांवर उतरू आता. आपला काम झालेला आहे, आता जायला निघता. कळला पैसे मोबाईल पाहिजे का?
पैसे. हा.
थांबा जरा, आलो वापस. आता आपला झालेला, तर आता जायला निघता. घ्यायची होती औषधा, पण पहिले गेलो एकशे बारा नंबरला डॉक्टरांना भेटलो, डॉक्टरांनी पाठवला वीस नंबरला. तिथे गेलो पंधरा मिनटं लाईन लावली, तिथून मी लगेच दुसरीकडे पाठवला सहा नंबरमध्ये. सहा नंबरमध्ये गेलो, सहा नंबर तर बंदच होता, चार नंबरला गेलो, तिथे काही बोलतात नंबर होता, दहा मिनटं लाईन लावली, नंबरला त्याही चांगला बोलला औषध बोललो बाहेरचे आज सगळे खाली फुकट आमचा आवरा टाइमपास घालवला. आता आईला बाहेर औषध घेता. हे बघा, ते बघा, ते दुसरं पण आपले बरोबर आलेले आहेत. थेट बाहेरचे औषध चांगले त्यांना पण बाहेरून औषध घ्या. सरकार दवाखान्यामध्ये कसं औषध भारी असतं आणि पाच ते दहा रुपये आपल्याला औषध भेटतं. पाचच रुपये, दहा रुपये पण घेत नाही, पाच रुपयानं औषध भेटतं. तर आता याला ह्यांनी डॉक्टरांना मला लिहून घेतला की बाबा आम्ही आवरला, मी आला आम्हाला थोडा त्रास होईल, बरं आम्ही आमची इथे जाऊ, कारण की आपली इथं नगरपालिकेचा दवाखाना आहे ना म्हणून. तर बरं तिकडे जाऊ.
तुमच्या इथे आता कट झालेत का बघा पैसे, ते बोलतो ना आले.
आले
हा, म्हणून पैसे थांबले ते.
काम बघता.
बघ आले.
हा आमचा नगरपालिकेचा दवाखाना सगळ्यात मोठा आणि सगळ्यात जुना दवाखाना. एम आर I भेटन सव्वीसशे पासष्ट, असं म्हणजे कमी येऊन केलेला सगळ्या सोयी सुविधा एकदम ओके मध्ये आहेत. हे बघा ॲम्ब्युलन्स. चला जाय जायचं का जे आला मग याला जे ना मग यो बघ कुठं कुठं नाचतोय.
पर्स भिजू नको बाबा आता.
एसीचा पाणी यायला ना खाली म्हणून.
सगळी पर्स भिजली माझी, साडी भिजली.
चला चला आता काही बंटी येणार आहे. संध्याकाळ रस्ता वाजलं पावणे नऊ वाजलं, तर आता घरा आल्या. काही काम तर नव्हता. पहिले बरं पहिले आल्या फटांगर लावू. पहिला आपला बाबू येणार आहे, हो की नाही बाबा? हो ना? हो.
ए गाडी जवळ नको वाजू, तिकडे जा बाबू, तिकडे वाजू तिकडे.
या एक लावू पहिले मस्त मोठा फुलभाज्या.
फडका नाही ग.
गाव गाव फुटता आहे.
मामा
अरे तू फोन ना बेटा, फोन अपना घर है, टेंशन मत ले, अपना घर है, फोन अपना घर है.
हा आता फुलभाजी लागली. अरे बाबा सगळा अंगावर. हा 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 चटका बसेल कशाला बघ ना, दाखवतो तो. या या बाबूच्या हाताने दिलेली आहे.
हा
बाबू
घे बाबू,
चालायला लागतं का त्याला चल.
हातात घे, हातात घे.
बाबू धर, बाबू धर, धर ना,
ये बाबा.
आता घाबरले.
धर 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 बाबा धर.
अरे तू खाली कर. हा अशी ये बाबा, असे कर, असे कर.
काय ना धर. या बघ, या बघ, या बघ. अच्छा धर बाबा, ओ बाबा धर बघ,
ये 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 माधवले.
दे बाबा धर.
या हा कला. ए. अरे बाबा घाबरला.
नाही धरी हो
धर बाबू, जे जे हातान, जे हातान धर धर. काय
बाबा, धर बाबा धर.
हा दरी नाही, दरी नाही, तो घाबरते घाबरते.
पुढच्या वर्षी.
आ देवा मान आता धरी ना फायदा काय? और भटकरा आणू दा फायदा काय?
फायदा घे.
हे बघ.
बघ ना, एक पण धरी नाही.
हे जा ए जा ए जा- जात नाही, जात नाही लाव, जात नाही लाव.
मिनिटं मिनिटं धर द्या तुझ्या हातात आहे.
हा हा लावता हातावर झाली खतरनाक लागली का? ये, लागली. <laughs> पुसक निघलं. ये बाबो खतरनाक येतं ना डोळे अंगा विंगा म्हणजे. या किशोरी बाबो पायाखाली. आ चांगला चटका बसला.
गेली वर्षी माहित आहे ना किशोरी.
चल रे बाबा, किशोरीने लवले कुठलाच पाहिजे. फुट फुट नाही. हा हा किशोर
अरे घाबरतोय हो.
काय बा घाबरत
हा
येऊन द्या, येऊन द्या वर्षी घाबरलो तो.
हा काय झालं बाबू?
पुढच्यानं सगळं फटाका पाले.
काय आला
घाबरतोय हो.
अरे तो
बाबू? अरे कुठे गेला? हा अरे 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 लागला का? अरे लागला. हा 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 उजेडच उजेड.
मम्मी लावला लावला ना मम्मीने.
हा या एक रॉकेट लावून असा लावता कुठं? क्या गुंडा बनेगा रे तू? अरे तुटले, तू तुटले.
त्याच्यावर ठेव. चल थांब.
लागला का? ए हो तिकडे यो ना. अरे कुठं धारावर गेले बघ ना पहिले, तो लांब तो.
हे वाजू नका, जाऊन दे पण दे नको वाजू. ए तिकडे जा, तिकडे जा.
ए बाबा लांब जा रे, पोरे आहे इथं, लांब लाव, घाबरतो तो. इकडे इकडे नाही दादी. चला या आता फुलभाजी लावू. तीन ए तिसरा फुलभाज्या कोणी चोरला?
दोनच आहेत का?
हे बाई याने घेतला वाटतं, याने उचलला. लागला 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 लागला. ये अरे बाबा यो बा किती आहे. ए बाई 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 जात नाही इथे लावले ना बा. जल्ली का? हा इजे इजे पेटो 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 फटाफट फटा. ए अरे फुसके आहेत, काहीच वाजे नाही बा, अर्धाच जल्ला फुसका माल अख्खा. हा हे बघ अर्ध्यात जलत बघ सगळा.
इथं फटाका माझ्यावर
ए कुठला क्वालिटी बरोबर नाही मालाची. आवडेल लांबशी आणलं पण बरोबर निघलं नाही काही, सगळं अर्धा अर्धाच चालतान. ए बाबा किशोर लवतं ते, किशोर लवतं साईडला. चला या पाऊस लावू बरं एक एक, सगळं लाईनीमध्ये लावलेला. झाला झाला वाटतं नाही.
नाही लाव.
लागला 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 यो लय बघ कसं लाईनीमध्ये ठेवलं ना सगळं. झला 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 तो जाऊ दे, तू पुढे तर ये ना आता.
ते एकटा पेटतो.
हा झला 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 नाही झला रे, झला झला तो काय तिथं
अरे दिसतच नाही.
दिसत नाही. हा हा बरोबर किशोरी लवतं सगळं. हे बाई यो हा बघ कसं वाटतं मस्त. ये इकडे ये इकडे लावायला हे लाव तुम्ही लावता कुठं पारला एक नाही दोन पारलं. ये जे ये जे लाव लाव बरोबर.
ए बाबा लांब हो त्याच्या. अरे थोडा लंबा हो जाओ. त्या रंग तो झालं पण नाही. हा झालं पण नाही बाबा. हसला हसला पोरे, हसला आता हसला. बघला कौशा कौशा हसत नव्हता तो. हा कर सुरुवात आता. आई लावतो हे साईडला. लागला ग? नाही लागला. पुढं अजून थोडा हवा. लागला लागला. ये याला ये याला याला ये याला ये याला ये ये साईडून ये बाबा. अरे ढकल ना पुरे. हा झाली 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 झाली. याला लाव याला लाव याला लाव. लागला लागला लागला. याला लाव याला लाव याला लाव. अरे तू नको रे लावू. खपन खपन खपन. लागला लागला. वाय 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 वाय. इथं धोराचा त्रास होतो ना म्हणून तिथे तोंडाला हात लावला पाहिजे. लागला ग? नाही लागला. उलटा धरलेस तुम्ही. लागला लागला. चल लागला. पुढं पुढं. योबा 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 योबा. एवढा म्हटलं दाब ना खाली. हा लागला. यो एक खपला खपला खपला.
दमलो बी.
चला चला लांब फेक लांब फेक तिकडं, आता चटका बसेल. खरी दिवाळी म्हणजे किशोरीची. माझा काम व्हिडिओ काढायचा तो मी करता. ही लावतं बघा कसं फटांगर लावतं. एक रॉकेट लावतं, फटांगर लावतं. मला काहीच देत नाही बाईला वाजवायला. अरे लागला नाही.
गेल्या वर्षी तुम्ही वाजवलं होतं ना?
अरे वाजला नाही. फुसकं सगळं फुसकं निघलं, काहीच फायद्याचं नाही फुसकं.
चिंदी.
ए रस्त्याला नको टाकू.
हाय गाईस, हे आपलं दीपावली लय भारी झालं.
आता रशीबा म्हणले लावाला लागला. लावून ठेव ना बाबा. लागला. ए, हा आता पैसे दिले आणि आता आवाज आला जरा बरा. आता लगे दुसरा लावायला घेतली तिने. दिसतंय का? दिसतंय का?
नाही.
ठेव तिथे, त्याच्यावरती ठेव. हा लागला.
वरती ठेव बोलते.
मग हा लास्ट रॉकेट राहिलेला आहे तो बरं याला लावू.
असा लास्ट आहे.
मग उद्या वाजू ना आता सगळं आजच वाजल्यावर कसं व्हायचं आपला?
हे? मला वाटलं खपलं.
पहा बा हा कसना याला वरती पहिला आयला आयला खाली याला ठेव ना नीट, दिसत नाही का? लगेच थोडी फुटत,
कुठला मग
लगेच नाही फुटणार राव. मी आहो ना पकडायला तुला,
काय पकडशाल पळून जाशाल.
पळून नाही जाणार बाबा.
मला बोलता पळून जा.
<laughs> कलर निघन
हे गणपती ना
तो तोंडाकडे बघतो तिकडे ठेव.
बघ ना,
एक
हा असा दूर निघत, फुटत नाही तो आज.
हे गणपती ना ठीक आहे.
अरे फिरो ना असा मग त्याला.
असं असं गोल फिरव असा अक्षरी.
हा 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 खपला देस टाकून तिकडं, आवराज असतो तो. कवरा दूर निघला बा त्यांच्या. हा लाव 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 लाव. आता बघ कशा लागल्या परफेक्ट. अरे वा, तेव्हा अर्धीच जळली, अर्धीच जळली. लाव लाव इथं लाव, इथं लाव, इकडं इकडं सस्त्या लागतं.
अरे कसं लागतात
एक लास्ट लास्ट लास्ट
तुझ्या अंगावर येतंय. लाट लाट
इकडं लास्ट लास्ट राहिली, लास्ट राहिली. जल्ली पण नाही बघ ती, खपला. तिकडे टाक, गटरान टाक, गटरान टाक. असा वरती लावायचा हे, तेव्हा तो जलते.
ठेवून देऊ का असं का झालं?
प्लास्टिक काढते का? फुलभाजी आणला ते लावासाठी, आता लागेल.
पेटलेला कसं समजल?
हे बघ लागला.